सो पुष्कर दादा, खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा नवीन चित्रपटासाठी, the A I Dharma story.
Thank you.
Finally आपण त्याच्या सॉंग लॉन्चच्या ऑन लोकेशन मध्ये आहेत आणि भरपूर you know आनंद होतो या सगळ्या गोष्टी. It's okay, it's okay, it's okay. खूप भारी वाटतंय की एवढ्या सेटवरती येऊन सगळ्या गोष्टी बघायला भेटतात. तर फायनली माझा प्रश्न असा आहे की ऑब्व्हियसली जेव्हा आपण नवीन चित्रपटावरती काम करतो, खूप सारे सर्कमस्टन्सेस असतात. या सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे तू you know tackle करतोस, कशा प्रकारे हँडल करतोस आणि कशा प्रकारे स्वतःला मूव्ह ऑन करतोस, थोडंसं त्याच्याबद्दल जाणून दे.
No, life is nothing without challenges. Film making is a challenge. त्या बजेटमध्ये बसवायचं, दर्जेदार क्वालिटी वर्क द्यायचं, it's a challenge. But I think माझं कामावर प्रचंड प्रेम आहे आणि ना मला माझे गाण्याचे जे सिंगर आहेत सुखविंदर सिंग, त्या दिवशी मला सांगत होते रेकॉर्डिंगला की ना पुष्कर, काम, अपने काम पे मोहब्बत होनी चाहिए.
हम्म करेक्ट.
सो माझं कामवर मोहब्बत आहे आणि मग जेव्हा मोहब्बत असते तेव्हा यार तुम्ही काम म्हणून ते करतच नाही.
क्या बात है.
So I think this is my passion, my madness आणि I am mad for film making, so that is that is it.
क्या बात है. क्या बात है. क्या बात है. हा, तुझी जर्नी आम्ही बघितली, स्क्रॅच पासून स्टार पर्यंत तुझी जर्नी, जो प्रवास होता अनबिलिव्हेबल होता. खूप गोष्टी तुम्ही केल्यास, खूप गोष्टींना चेंज केलंस. ऑब्व्हियसली फिल्म मेकिंग हा भाग आहे आणि म्युझिक पण त्याच्यामधली एक कला आहे. अं, हितेश मोदक सोबत तो- तुझा कसा आहे ना, ती केमिस्ट्री कशा जुळून आलेली आणि कशा प्रकारे या गाणी सुरुवात झाली?
Yes yes no no first time. मी त्याचा खूप मोठा फॅन आहे हितेशचा. अं, त्याची सगळी गाणी मला खूप, अंतिम मधली गाणी खूप आवडतात किंवा आत्ता जे रिसेंटली जुनं फर्निचर त्याच्यामधली पण गाणी आवडली.
हम्म क्या बात है, क्या बात है.
You know every artist ना should be mad, वेडा पाहिजे माणूस.
हो हो हो
आणि अ, हितेश मोडक is a mad mad artist, amazing.
हम्म
म्हणजे मी त्याला भेटलो, त्याला कॉन्सेप्ट ऐकवली, त्यांनी मला चार तासात गाणं पाठवलं.
क्या बात है.
He is mad आणि तो सेम मॅडनेस मला सुखविंदर सिंग मध्ये वाटतं.
हो हो हो
म्हणजे कलेवर प्रेम असणं काय असतं हे हितेशजी किंवा सुखविंदरजी अं, ह्यांच्याकडून मला खूप शिकायला मिळालं. आणि त्यांची एवढी पॅशन बघून, म्हणजे आज सुखविंदर सिंग शाहरुख, सलमान, आमिर सगळ्यांसाठी गायलेला माणूस माझ्यासाठी गायला, त्यांचं जे पॅशन आहे, I think that reflects on the entire team.
करेक्ट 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 हा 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 correct हम्म
आणि it is a blessing for me की मी हितेश मोडक आणि सुखविंदर सिंग बरोबर काम करतोय. अं, आणि I hope की हे गाणं हिट होईल, because या गाण्याच्या मागचा उद्दिष्ट खूप महत्वाचं आहे की नुसतं डान्स करायचं म्हणून गाणं नाही केलं. अं, जे आता समाजात घडतंय, रेप म्हणा, मॉलेस्टेशन म्हणा, तर मी त्यांनी खूप डिस्टर्ब होतोय. अं, त्याच्यावर काही ऍक्शन घेतली जात नाहीये आणि ते लॉज स्ट्रिक्ट होत नाहीत.
Correct.
So I feel very very depressed about it की ह्याचं का का नाही होत काही. सो I feel हे एक वेदना आहे, या गाण्यातून एक पेन एक्सप्रेस करतोय.
हम्म
की आता बस, म्हणजे इनफ is enough आणि you know we are not gonna tolerate any nonsense आणि त्या विकृतीला हे एक उत्तर आहे गाणं.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात है.
सो I think लोकांना आवडेल अशी अपेक्षा आहे.
हम्म
अं, त्याचबरोबर थोडं डान्सिंग आहे, थोडंसं असं ग्रँड लुक आहे.
हम्म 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 हम्म.
So I am hoping for the best.
क्या बात आहे. चित्रपटाची सुरुवात ऑब्व्हियसली चित्रपटाचा जो बेस आहे ai आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरती आहे, सायफाय जॉनर आहे.
हो
ऑब्व्हियसली मराठी चित्रपटामध्ये तेवढा बजेट नसतो, पण कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींना तुम्ही एका चित्रपटामध्ये सामावण्याचा प्रयत्न केला, थोडंसं त्याच्याबद्दल जाणून घ्या.
हो ऍक्च्युली फिल्म सायफाय नाहीये, डीप फेक video वर फिल्म आहे. जे आता एका मोठ्या ऍक्ट्रेस झालं डीप फेक video, त्याच्यावर फिल्म आहे.
हम्म, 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 हम्म.
सो सायफाय नाहीये, पण हो, मी तसं म्हणून चॅलेंजेस असतात.
सिमिलर असू शकतो ते.
हो, सिमिलर चॅलेंजेस खूप असतात, पण मराठीला तेच प्रॉब्लेम आहे ना की बजेटचा प्रॉब्लेम, मग तेवढा रिकव्हरीचा प्रॉब्लेम, इकॉनॉमिक्स बसायला हवं. पण मी करतो बाबा, म्हणजे एक पॅशन आहे आणि मॅडनेस आहे म्हणून जमवतो त्या बजेटमध्ये आम्ही.
क्या बात आहे. मा- प्रेक्षकांना हा प्रश्न होता की ऑब्व्हियसली प्रत्येक वेळी आपली चित्रपट येते, ते एक चांगल्या प्रकारे त्याचा रिस्पॉन्स व्हावा अशा प्रत्येक आर्टिस्टची असते, पण तुझ्या चित्र तुझ्या ग्राफमध्ये बघितलं की प्रेक्षकांचं कॉन्टेंट तर चांगला देतोस, पण प्रेक्षकां प्रेक्षकांना तेवढा तो पकडत नाही किंवा प्रेक्षक थिएटरकडे आकर्षित होत नाही. तर तुला काय वाटतं, याच्या मागचं कारण काय असू शकतो की आपण
खूप कारण आहेत, खूप कारण आहेत. म्हणजे एकतर नशिबाचा भाग आहे की मी जेव्हा केव्हा फिल्म रिलीज माझी अनाऊन्स करतो, माझ्या बरोबर चार का पाच फिल्म एकत्र रिलीज होतात मराठी.
अं, हम्म
सो ते एक मला वाईट वाटतं. अं, ते एक आहे. परत मला एक नक्की सांगायचं आव- आवडेल की मला ते रुटीन स्टफ नाही करायचं.
करेक्ट.
आज अं, काय झालंय, audience because of O T T platform खूप इव्हॉल्व्ह झालंय.
हम्म हम्म
त्यांना तुम्ही ऍव्हरेज कॉन्टेंट नाही देऊ शकत आणि तेच तेच नाही देऊ शकत.
हम्म
सो मला वेगळं करायची इच्छा आहे. ऑफकोर्स कधी ते कनेक्ट होतं, कधी होत नाही, पण माझं एक मंत्र आहे की सातत्य, कीप गोईंग.
हम्म
एक ना एक फ्रायडे तर माझा असेल ना.
Correct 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 correct.
so एक फ्रायडे येईल माझा, मला माहिती आहे, आणि तो आल्यानंतर मग मी मी सुटेन मग.
That's the spirit.
<laughs>
त्याच्या व्यतिरिक्त ऑब्व्हियसली तू बिग बॉस फॉलो करते आणि खूप तुझे अपडेट्स आम्ही स्टोरीज वगैरे वरती बघतो. काय सांगशील या वेळचा बिग बॉस कशा प्रकारे तुला अं, धुमाकूळ तुझ्यामध्ये घालतोय, थोडस त्याच्याबद्दल जाणून.
या मला मला थोडं वाईट वाटतं की संपतंय लवकर, म्हणजे शंभर दिवस असतं मजा आली असती.
हम्म करेक्ट.
पण मला माझी मैत्रीण जान्हवी आहे, तर मला वाटतं माझी इच्छा आहे की जान्हवीने जिंकावं.
हा.
अभिजित आणि सूरज हे तीन मला वाटतात की पॉवरफुल आहेत, त्यामुळे ह्या तिघांमध्येच कोणीतरी ट्रॉफी नेईल असं मला वाटतं.
निक्की बद्दल काय वाटतं किंवा अंकिता?
अंकिता पण चांगली आहे, पण I don't think winner होईल. अं, निकी जिंकणार नाही तिच्या स्वभावामुळे, वागण्यामुळे. म्हणजे मी तिच्या विरोधात काही लिहितो तरी तिचे फॅन्स जे आहेत ते मला खूप ट्रोल करतात. पण जेव्हा जेव्हा तुम्ही वाईट वागाल किंवा सिनियर लोकांचा अपमान कराल तेव्हा मी नाही सहन करून घेणार.
करेक्ट.
Because तुम्ही ऍज अ आर्टिस्ट पूर्ण महाराष्ट्र बघतोय, लहान लहान मुलं बघतात, तुम्ही हे लोकांना दर्शवता की हे ओके आहे, हे नॉर्मल आहे, ते नॉर्मल नाही.
दुसऱ्या आर्टिस्टची रिस्पेक्ट केली. करेक्ट. हम्म करेक्ट.
तुम्ही एक रोल मॉडेल आहात ना, मग असं करून चालणार नाही, असं वागून चालणार नाही.
हम्म करेक्ट.
सो मी बोलत राहणार, जोक बोलणार, त्यांना जसं घ्यायचं घेऊ दे. पण हा, म्हणजे माझा काही पर्सनल तिच्याशी काही हे नाही.
जग बोलणार आणि जग बघणार हे वाक्य इकडे बरोबर सुटेबल राहते. जान्हवीसाठी काय मेसेज असेल तुझा?
नाही, ती आता अ, पहिला लोक इथे देऊ, कॅमेरा देऊ.
हम्म. दोन्ही दोन्ही गरज आहे.
नो, जान्हवी फर्स्ट हाफ थोडस तिला गेम कळला नाही किंवा थोडी अग्रेसिव्ह झाली, पण I I think second half तिचा मोमेंटम आता पकडलाय तिने आणि आता खूप छान खेळते जान्हवी.
हम्म
माझी मैत्रीण आहे. I want to do well आणि I want I wish the best for her. If she wins, nothing like it. All the best, Janhvi. आणि सूरज भावा, तुला खूप खूप प्रेम.
क्या बात आहे.
Abhijit, very play well played and you know I think these three can do well.
Let's come back to the topic of song launch. काय सांगशील प्रेक्षकांसाठी? हा चित्रपट भेटीस येणार आहे. ऑब्व्हियसली सॉन्ग सॉन्ग बद्दल पण थोडंसं काहीतरी कळू दे आणि पिक्चर चित्रपटाबद्दल.
हो, सॉन्ग सॉन्ग मध्ये एक आमचं हे एक उत्तर आहे, जे सध्या विकृती चालू आहे ना, रेप, मॉलेस्टेशन, त्याला आमचं एक गाणं हे उत्तर आहे.
करेक्ट.
आणि आता ओढू दे भडका की आता ब्लास्ट होईल. जर आता अम, काही झालं नाही, काही नराधमांना जर पनिशमेंट नाही मिळाली तर आता ब्लास्ट होईल.
हम्म
सो हे उत्तर आहे गाणं. प्रेक्षकांना काही नाही, आमचे मायबाप प्रेक्षक की आम्ही खूप मेहनत करतो आणि you know थिएटरमध्ये येऊन आमच्या कष्टाचं चीज करा. अं, आमची मेहनत असते आणि you know I I want की ऑडियन्स, मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये येऊन अं, आम- आमचं कौतुक करावं, आमची शाबासकी करावी. सो तेवढंच अं, परमेश्वर चरणी तेवढीच प्रार्थना आहे की ऑडियन्सने येऊन थिएटरमध्ये आमची फिल्म बघावी आणि आमचं कौतुक करावं.
तर तू एक आर्टिस्ट आहे, पण आर्टी आर्टिस्ट शिवाय तू एक नागरिक सुद्धा आहे. ऑब्व्हियसली एक गाणं एक उत्तर आहे तू म्हणतोयस. अं, तर आपण सोशल मीडियावरती बरेच आपण रिव्हेंज स्टोरी बघितलीत की एका एका बहिणीचा रेप झाला तर त्या भावाने त्या अं, नराधमाचं मुंडकं कापलेलं. दुसरी गोष्ट आपण बघतो, जर कोणी कोणाच्या अं, मुलीवरती रेप केलं तर त्याला कोणता एन्काउंटर हैदराबादमध्ये करण्यात आला.
हम्म.
तर तुला काय वाटतं, तुझ्या तू एक नागरिक अं, अं, असल्यामुळे तुला काय वाटतं, कोणत्या प्रकारची शिक्षा त्या लोकांना गरजेची आहे जेणेकरून हे पुन्हा कृत्य होणार नाही?
नाही नाही मारलंच पाहिजे, जागच्या जागी ठार मारलं पाहिजे. म्हणजे या विकृतीला काहीच अं, हे नाहीये, त्यांना जागच्या जागी मारलं पाहिजे. फाशी फाशी एक दिली नाही पाहिजे त्यांना, रस्त्यावर येऊन मारलं पाहिजे. आणि अं, हे अशी शिक्षा जर झाली ना इन्स्टंट, तर असे असे कृत्य किंवा अशी विकृती होणार नाही. सो हे बरोबर आहे, मारलंच पाहिजे आणि नराधमांना हे पनिशमेंट इमिजिएट झाली पाहिजे.
ओके, फायनली प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल मध्ये?
काय नाही, just come and watch my film, The A I Dharma Story, आणि keep your blessings, keep your love. Thank you so much.
Thank you, thank you very much, thank you.